पिंपळगाव चांभोरे येथे वीज पडून दोन बैल आणि एक गाय ठार, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर मंडळामधील पिंपळगाव चांभोरे येथे वीस मेच्या मंगळवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास विजांचा कडकडाटासह प्रचंड वादळी पाऊस पडला. परिणामी तेथील शेतकरी दिगंबर गोरखनाथ सुरडकर या शेतकऱ्यांचे दोन बैल आणि एक गाय गोठ्यात बांधलेली होती. यावेळी अचानकच वीज पडून दोन बैल आणि एक गाय ठार झाली आहे. या शेतकऱ्यांचं दीड लाखांचे जवळपास नुकसान झाले असल्याची माहिती तेथील सरपंच तथा प्रतिष्ठित संतोष पाटील अंधारे यांनी दिली आहे. प्राप्त माहितीनुसार पिंजर जवळील पिंपळगाव सांभोर सांभारे येथे मंगळवारी रात्री साडेआठ ते नऊ वाजता या सुमारास प्रचंड विजांचा कडकडाट झाला, वादळी पाऊस झाला. यामध्ये शेतकरी दिगंबर गोरखनाथ सुरडकर यांचे गोठ्यात दोन बैल आणि एक गाय बांधलेले होते. रात्री या मुख्य जनावरांच्या अंगावर वीज पडून तीनही जनावरे ठार झाली. मध्ये सुरडकर या शेतकऱ्यांचं एक ते दीड लाखांचं नुकसान झालंय. सुरडकर हे अल्पभूधारक व मेहनती शेतकरी आहेत. त्यामुळे शासनाने या शेतकऱ्याला तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांच्या वतीने गावचे सरपंच संतोष पाटील अंधारे व दिगंबर सुरळकर या शेतकऱ्यांनी केली आहे. प्रसंगी गटाची माहिती आपत्कालीन पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना मिळताच त्यांना घटनास्थळी त्यांनी भेट दिली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.